मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगेंनी लढा उभा केला. राज्यभरातून Kunbi असल्याचे पुरावे गोळा करण्यात आले. त्यानंतर प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. मात्र आता लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनानंतर Kunbi दाखले बोगस असल्याचा आरोप करत ते रद्द करण्याची मागणी करण्यात येते. लक्ष्मण हाकेचे सहकारी सतीश कुलाल यांनी बोगस Kunbi दाखले रद्द करण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं आहे. सतीश कुलाल यांनी मराठा समाजाला Kunbi म्हणून दिलेले दाखले तपासण्यासाठी माहितीच्या अधिकारातून कागदपत्र मागवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यासाठी कुलाल यांनी माळशिरस तालुक्यात अर्ज दाखल केलाय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील एकाही व्यक्तीचे कुणबी प्रमाणपत्र रद्द झाले तर याद राखा असा इशारा दिला होता. मात्र आता लक्ष्मण हाके यांच्या सहकार्याने बोगस Kunbi दाखले रद्द करण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल टाकलंय. त्यामुळे राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. सतीश कुलाल यांनी आपल्या अर्जात कुणबी प्रमाणपत्र दिल्या त्या सर्व नोंदींची यादी आणि त्याला जोडलेले पुरावे माहितीच्या आधाराअंतर्गत मागवून घेतले आहे. अनेक Kunbi दाखल्यांमध्ये फेरफार आणि खाडाखोड करण्यात आल्याचा आरोप आहे. त्यामुळे आता ओबीसी समाजाकडून महाराष्ट्रात 36 जिल्ह्यातील 353 तालुक्यातील नोंदी पुढील महिनाभरात गोळा केल्या जाणार आहेत. त्यानुसार नव्याने लागू करण्यात आलेल्या सर्व Kunbi दाखल्यांची तपासणी करून बोगस दाखले रद्द करायला लावू अशी माहिती सतीश कुलाल यांनी दिली आहे. सरकारने मनोज जरांगे यांचे लाड पुरवणं बंद करावे आणि त्यांच्या मागणीप्रमाणे Kunbi जात दाखले देऊ नये असा इशारा सर्व शाखीय Kunbi कृती समितीने दिला आहे. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील विधानसभा निवडणुकीत उतरण्याची भाषा करणार असतील तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्यातला Kunbi समाज एकसंघपणे आपल्या राजकीय शक्तीचं दर्शन घडविल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही सर्व शाखीय Kunbi कृती समितीचे प्रवक्ते राजेश काकडे यांनी दिला आहे. मराठा समाजाच्या 56 लाख Kunbi नोंदी रद्द करण्याची मागणी ओबीसी नेते करीत आहेत. येवल्यावाल्यांचे ऐकून जर एकही Kunbi नोंद रद्द केली तर महागात पडेल असा इशारा मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता.